नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी जातोय तो म्हणजे आंगणेवाडच्या जत्रेक, मोड जत्रेक जातोय. आणि आता संध्याकाळचे 7 वाजले आहेत, म्हणजे आपल्याक आता गर्दी कमी भेटतली आणि व्यवस्थित फिराक भेटतला. तर चला आता आपण जाऊया आंगणेवाडच्या जत्रेक. मित्रांनो, आता आम्ही आंगणेवाडच्या जत्रेक इलो. आता ST नेलो आम्ही कणकवली रोडने. आणि आज आपल्याबरोबर दोघे जण नवीन आहेत. हे बघा मृदुल आणि इकडे गणवा. गण्या हात दाखव. आणि डुबाका आणि मयूर. आज मंगेश दादा नाही हा, मंगेश दादा मुंबईत गेलो. गर्दी तरी पण भरपूर हा, रात्र झाली आहे तरी पण. डुबाका डुबाका हात दाखवा. मयूर.
तुझ्याकडे येऊन
मृदुल, मग काय मजा येता?
मग काय मजा, भरपूर मजा करतात.
आताच इलो मित्रांनो आम्ही जत्रेक, बघूया.
दोन तीन वर्षाचा.
मोठा गिराईक.
काय वया?
असं नॉर्मल घालू.
खाली जावा लवकर, तो पण बंद करतो.
भाचक रे जरा.
घड्याळ.
हो, भाचक घेऊचा रे.
लहान मुलांसाठी.
नाही पसंत नाही का घड्याळ.
चल यार, झोपाय बसूया मजबूत.
लहान पोराचा दाखव ना.
ते बघ वर बघ.
लेडीजची होती.
लेडीज ना, पोरगा आहे.
ते बघ, ते बघ, ते होते.
पट्टा पट्टा कमी करून भेटतो तुमच्याकडे? अच्छा. हा हे जरा गाड्या नाही.
मित्रांनो, माझा मित्र भेटलोय बघा, धीरज. हमको काय?
घराकडे गेलो मुंबई.
हो, जाता आता घरात. चल बाकी बरं ना? चला.
100. दादा ह्याच्यात.
चष्मा.
ए 150 रुपये बोलतोय.
हो काका 100 तरी दिवा.
100 100.
चल
डन.
100.
आम्ही शब्द टाकलो का काकाने ऐकले ते हो 100.
यांचं दुकान व्हायरल होता.
चला मित्रांनो, घड्याळ घेऊन झाला. आता आम्ही पुढे जातो.
दुवा गेलो, दुवा गेलो.
तो बघ डुबा का पुढे. अडे अडे चैनी बघ, सोना महाग झाला, घेऊन टाका.
ह्याच्यावर आता दिवस काढूचे.
बेल बघ बेल.
ए
पण हवी ना.
कोणाला? हा ए लक्षात ठेव.
काय रे बघा डुबा का काहीतरी घेता.
मी काय घेऊ?
किती का रे ती?
50 100 एक.
50 घे.
दादा व्हिडिओ दिसतला आमका, डिस्काउंट दी काहीतरी.
तरी किती?
मित्रांनो या शोधित शोधित गणो गावाक इलो हा.
2 वर्ष झाली.
2 वर्ष झाली एका भेटतच नाही होता मुंबईत.
होय, 2 वर्ष झाली. कोणामुळे भेटतात आपण सांग?
हा मयूर मयूर आणि डुबा का बघा, डुबा का नाव घेतल्या ना.
डोबा काका. त्याच्यामुळेच भेटला त्याका आज.
नाही, झाड आवली.
हे कुठे ठेवलं गाड्या?
त्याका जाड नको, बारीक द्यावा.
हा
मित्रांनो ब्रेसलेट घेऊन झाला. आज आम्ही खरेदीसाठी इलो. आज सगळा स्वस्त गावतला. मित्रांनो आता मी आणि मयूरने पण घेतलं. हे बघा डुबाकान घातल्या ना तशी. हे बघा ब्रँड डायरेक्ट.
Brand brand.
चला मित्रांनो हा बघा मी घातलंय.
हे तुला पाहिजे. अरे अरे काय कामाचा नाही रे.
अरे घे रे. हो बघा मित्रांनो या मृदुला गोया पण मयूर घेऊन देणार नाही. हो बघा टाकतलय टाकतलय.
विचार त्याका, विचार.
हे तुका वया
माका नको.
हो बोलला, हो बोलला तू.
होय बोल मनातला काय. हा होय मातल्यान. चल
हर हर महादेव.
हर हर महादेव. चला
गाडीच्या चावी लावतले आता मी.
मित्रांनो मोड जत्रेक पण अजून गर्दी आहे भरपूर. चला खाली जाय मळ्यात.
मळ्यात.
हा, मळ्या मळ्या.
हे बाबा घे हसून घे.
रमेश काका कुठे गेला काय?
मित्रांनो बघा दुबाक आता नेम दाखवता. हा बघा तुमका दाखवतोय, बघूया चला.
समोर डुक्करा आमका बघूचा तुझो मार,
हर साल डुबताय उठताय डुबताय उठताय.
आमका बघूचा तुझो मार.
चा पहिलो घालवल्यात.
डुक्कर पाहिलो, डुक्कर पाहिलो.
चा दुसरो गेलो.
खयच मारत.
खाली मार खाली मार खाली मार खाली मार.
दुसरीकडे घे, दुसरीकडे घे.
चल
डुक्कर पाहता.
जा एक तरी फोड. हा फोडले कडक.
कडक इले 100 रुपये इले, 100 रुपये इले, 100 रुपये इले.
कडक इले इले 100 रुपये इले. अरे 200.
200, 200 रुपये इले.
चला चला फाईट जोरा जोरा. 400 इले. दादा जरा असो रवा, जरा व्हिडिओ चालू हा जरा. आधी गाण्या घेऊन दे थांब.
50ला 10 होता. एक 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 किती केले?
हा गाण्याचो नेम घालवल्या दी. चल व्हिडिओ धर, व्हिडिओ धर, व्यवस्थित घ्या,
बरोबर लोक लाईन गावलेली फोडूची. एक माझा
थांब थांब विकी थांब. हा थांब, का बाजू होते. थांब थांब थांब.
व्यवस्थित घ्या. आधी
आता येलो हा मृदुल चराटकर.
हा
आता बघू ह्यो काय करता.
अरे फोडले.
अरे वा, क्या बात है मृदुल.
फाईट फाईट.
हा हा
चला मित्रांनो आता फुगे फोडून झाले होत. किती 500 रुपये इले ना?
50 बरं
झाले ना, झाले.
हो चला वसूल झाले होत.
4-5 फोडलं तू, 5 फोडलं.
झाले ना.
मित्रांनो बघा आमचा मित्र भेटलो, लहान पोरांचे गेम खेळता. वा वा गावकऱ्यांनी जोर केले नी
काय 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 काय
खेळ.
आपल्या काढलंय, आपल्या काढलंय.
सा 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 काय हा? एवढाच.
बाबले काय का अबो बाबले मागतो.
मित्रांनो, आता आमका भूक लागली हा, म्हणान काय रे पाणीपुरी, पाणीपुरी खाऊ किलो.
पाणीपुरी.
हे बघा दादा, हे बाबू वडे बघ, युट्यूबला दिसतला ना तुम्ही.
हे पाणी असा पाणी हा थंडा
तर आता खाऊन घेतो.
थंडा काय मिळेल जरा कमवू दे पैसे.
अरे आप इतनी पूरी डाल रहे हो, फिर कस्टमर देखेंगे तो.
झालाय.
अरे वो नहीं, सूखे में ये डालने का ना.
हे बघा मित्रांनो, होय मयूर कामाक लागलो हा.
मसाला
तू आता हयच राव दिवसभर, रात्र काढ.
कांदा कांदा डालते इसमें
मित्रांनो, त्यांका बनवकच देणार नाही मयूर.
धंधा है उसका
उनको देने का है.
हे बघा,
मुंबई मस्ती नहीं कर रहा हूँ, पूछ उसको.
कांदा डाल दे थोड़ा,
पानीपुरी वाला डेंजर हा.
मसाला और कांदा डाल दे. मैंने कहा ना भाई उसको, उनको पीछे दे रहा हूँ, तुमको पूरी दे रहा हूँ.
हे बघा भेळ,
एक पाणीपुरी एक भेळ बनवा.
हे बघा आमची भेळ इल्या बरी अरे. आणि इकडे पाणीपुरी. तर आता आम्ही खातो. मित्रांनो, भेळ आणि पाणीपुरी खाऊन झाली हा. आणि आता मृदुलला आकाश पाळण्यात बसायचा. मृदुल आणि मयूर बसतलो दोघे जण.
माझ्या वर चला, मग मी नाही बसतलंय, माझ्या वर चला.
मृदुल एकटो बसतलो.
जरा काय ह्याचा काय चालू आहे?
हे बघा डुबा का होडी चालवता, पाणी नाही हा.
फटकन बस.
मित्रांनो हे बघा, अय कोण नाही, त्याच्यामुळे डायरेक्ट होडीत बसले होत. हे बघा
काय तुझा काय
होड्यार इले होत.
ए पाणी नाही.
अगो पापलेट वाली. हा हे लॉक अरे लॉक.
हे चल ह्याच्यामध्ये बसतो आपण सगळे.
चला होडे सुनीले होत मासे
नाही भेटले.
मासे नाही गावले, मासे नाही गावले आज.
पालावून इले, मासे नाही गावले. यो खास पापलेटाक गेलेलो,
त्यात लिंबोरी.
कायच नाही गावला त्याका.
मित्रांनो, हे बघा, गणो जाता, मृदुल आणि मयूर आकाश पाळण्यात जातात. तर आता वरसून शूटिंग दाखवतील तुमका ते. मी नाही जाऊचं आणि डुबा आका नाही जाऊचं.
चल रे.
नाही रे नाही.
चल रे विकी.
पोटात ढावायचा रे.
अरे काय नाही, काय नाही, काय नाही डावा त्याला.
नको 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 नको.
आपल्याकडे पिशवी असा.
बघा मित्रांनो, मयूर त्या व्हिडिओ बनवता. वरच होत.
अला, आमच्या अगोदर बसून आहे वर अजून.
हो ते काय इथं. मित्रांनो, मयूर उतारलो हा खाली.
पण अजून हे इथं उतरलं नाही ते.
काय माहिती.
एक असं दोन घेतले नाही त्यांनी काढून. एक मीठ असवलंय तिघत ना, एक मीठ हवलंय, एक दाखवलंच नाही. किंवा एक असा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
मित्रांनो, आता मयुराने इलत आकाश पाण्यासून बसान. आता आम्ही घराच्या वाटेन जातो. पेपेरा घेऊचा आणि खाजा घेऊचा. मित्रांनो, आता आम्ही खाजा घेऊ किलो. काका, खाजा देवा, दोन द्या. ए खाजा घ्यावा ते गाण्याक सांग. खाजा द्या दोन, या दोन द्या आणि दोन दोन सुतार बेनी हा सापळे. मित्रांनो, मी खाजा घेतलोय, आता गणो खाजा घेता.
दोन द्यावा, दोन. दोन द्यावा, दोन. माझे तीन, माझे तीन द्यावा. चला, प्रसाद घेऊन झालो बाबा.
चल, प्रसादी घेऊन झाली हा. आता आम्ही घराक जातो.
बरोबर जातो गप गप.
मित्रांनो, असं झालं आपल्या आंगणेवाडीच्या जत्रेचा व्हिडिओ. तुमका जर व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद.